कांदा शेतकऱ्यांच्या घामाच्या थेंबांनी पिकतो, पण त्याच कांद्यावर काही संस्था करोडो कमावतायत, तेही खोट्या कागदांवर. अवसायनात गेलेल्या संस्थांकडून नाफेडने खरेदी केली. हे खरेदीचं नाव की घोटाळ्याचं जाळं? नाशिक मधला कांदा खरेदीतला खरा सत्य उघड करते आजच्या या विशेष रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी प्रतीक्षा, Palvi Agrico मध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. नाशिक जिल्ह्यातून आलेली ही धक्कादायक बातमी आहे. नाफेडच्या कांदा खरेदीमध्ये मोठा घोटाळा समोर आलाय. शेतकरी पुन्हा एकदा फसवले गेलेत. पण प्रश्न हा निर्माण होतोय की या सगळ्यामध्ये नेमकं काय चाललंय? वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. केंद्र सरकारच्या भाव स्थिरीकरण योजनेअंतर्गत नाफेड आणि एनसीसीएफ देशभरात सुमारे तीन लाख टन कांद्याची खरेदी करत आहेत. महाराष्ट्रात नाफेडची पंचवीस आणि एनसीसीएफ ची बत्तीस केंद्र कार्यरत आहेत. त्यातील बहुतांश केंद्र नाशिक जिल्ह्यात आहेत. महत्वाचं म्हणजे महाराष्ट्रात खरेदीचे लक्ष्य दोन पूर्णांक सत्तर लाख टन. फक्त नाशिक जिल्ह्यात नाफेड बावीस केंद्र आणि एनसीसीएफ अठ्ठावीस केंद्र इतकी आहेत. यावर्षी कांदा खरेदीची प्रक्रिया सहकारी संस्थांमार्फत करण्यात आली, पण नाशिकमध्ये मात्र मोठा घोटाळा उघडकीस आलाय. कायद्याने बंद झालेल्या संस्था ज्या अवसायनात आहेत त्यांच्याकडूनच सर्रास कांदा खरेदी दाखवली गेली. दोन केंद्रावर छापा टाकल्यानंतर हे स्पष्ट झालंय की प्रत्यक्षात कांदा खरेदी झालीच नाही, फक्त कागदोपत्री व्यवहार झालेत. राज्य सरकारने नऊ भरारी पथकं तयार करून अचानक तपासणी केली. त्यात एक गंभीर बाब समोर आली आहे. जवळपास सत्तर टक्के खरेदी केंद्रावर प्रत्यक्ष आणि कागदोपत्री खरेदी यामध्ये दहा टक्के ते तीस टक्क्यांपर्यंत तफावत आढळून आली आहे. महत्वाची आकडेवारी, खरेदीतील तफावत दहा ते तीस टक्के, खरेदी प्रक्रियेत फरक आढळलेली केंद्र सत्तर टक्के, तपासणी करणारी पथकं नऊ. या सगळ्यात सर्वात मोठा फटका बसतोय तो म्हणजे शेतकऱ्यांना. त्यांचा माल खरेदी केंद्रावर पोहोचला तरी व्यवहार कागदोपत्री होत नाहीत. सरकार भाव स्थिर ठेवण्यासाठी खरेदी करतंय, पण जर हाच कांदा प्रत्यक्षात खरेदीच होत नसेल तर भाव कसे स्थिर राहणार? जिल्हा उपनिबंधकांनी स्पष्ट सांगितलंय की बहुतांश संस्थांमध्ये मालाच्या प्रक्रियेमध्ये मोठा फरक आढळतोय. त्यामुळे आता नाफेड व एनसीसीएफ कडून कायदेशीर कारवाईची अपेक्षा व्यक्त केली जाते. या सर्व प्रकारामुळे शेतकऱ्यांचा विश्वास हरवत चाललाय. सरकार शेतकऱ्यांच्या बाजूने आहे की दलालांच्या, असा प्रश्न आता शेतकरी विचारतोय. तुम्हाला काय वाटतं, यावर कठोर पावलं उचलायला हवीत का? खाली कमेंटमध्ये जरूर सांगा आणि शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.